देश बचाओ.
ईव्हीएम हटाओ.
देश बचाओ.
ईव्हीएम हटाओ.
देश बचाओ.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी. नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी.
नहीं चलेगी. तानाशाही नहीं चलेगी.
अरे ईव्हीएम हटाओ.
देश बचाओ.
ईव्हीएम हटाओ.
देश बचाओ.
ईव्हीएम नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी.
अरे देश बचाओ.
ईव्हीएम हटाओ.
देश बचाओ.
ईव्हीएम हटाओ.
देश बचाओ.
ईव्हीएम हटाओ.
देश बचाओ.
चलेगी.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी.
अरे ईव्हीएम हटाओ.
देश बचाओ.
ईव्हीएम हटाओ.
देश बचाओ.
दो हज़ार चौबीस के जो महाराष्ट्र के अंदर जो इलेक्शन हुए, दो सौ अट्ठासी मतदार संघ थे पूरे महाराष्ट्र के अंदर. दो सौ अट्ठासी के अट्ठासी की जगह पर इन्होंने चालीस हजार का घोल करे हुआ है. इलेक्शन कमिश्नर इसमें मिले हुआ है. इलेक्शन कमिश्नर मिलने के बाद ही ये जो जो निर्णय आया, ये निर्णय हमारे पूरे जनता को अ, मान्य नहीं है. क्यों कि इलेक्शन कमिश्नर ने जो चालीस हजार का जो घोल करे हुआ है, ये जो छह बजे के बाद वो पंचहत्तर लाख वोटों का जो ब- बता रहे हैं कि छह से बारह बजे तक पंचहत्तर लाख वोटों कहां से बढ़े, तो ये ईवीएम में जो बढ़े हुए हैं, ये ईवीएम, इसके लिए हम चाहते हैं हिंदुस्तान के अंदर बैलेट पेपर पे मतदान होने को होना, क्योंकि अगर बैलेट पेपर पे मतदान होगा तो ही देश बचेगा, नहीं तो ये देश के ये जो गवर्नमेंट है, ये गवर्नमेंट खुद चाहती है कि देश के टुकड़े होने को ना. इसके लिए पूरी जनता चाहती है कि ये देश यहाँ से ये ईवीएम मशीन हटने को मांगता और ईवीएम के वजह से ही ये जो गवर्नमेंट है, ये हिंदुस्तान का बच्चा बच्चा बोल रहा है कि ईवीएम में फॉल्ट करके इन्होंने ये जीते हुए करके देखो, ये जितने भी जीते हुए इनके ऊपर इनकी इनकी हंसी नहीं है, इनको इनको मालूम है. और मैंने अभी हमारे पूरे हिंदुस्तान के अंदर इन्होंने जो बाहर जो पूरे मशीना के अंदर के ब- ये उड़ा दिए उन्होंने, जो उन्होंने डाटा तैयार करके रखे हुआ था वो डाटा उड़ा दिया है. जो छह बजे के बाद जो पंचहत्तर लाख वोट जो बढ़े हुए हैं, इसमें घपला हुआ है और इसके लिए जनता आज यहाँ सब हम जमे हुए हैं. आज सुबह से पूरी जनता जमी हुई है और ईवीएम हटाने को मांगता है. इसे हम कलेक्टर के पास जा रहे हैं, कलेक्टर से मांग करेंगे और आने वाले दिनों में बैलेट पेपर पे इलेक्शन होने को ना, जब ही देश बचेगा. जय हिंद, खुदा हाफिज, जय महाराष्ट्र.
बाब म्हणजे जाऊ नये यासाठी.
म्हणून प्रत्येकाने मोर्चामध्ये सामील व्हा, सामील व्हा.
आजचा मोर्चा बॅलेट पेपरवर मतदान घेण्यासाठी.
त्यांच्या पुढे कोणी यायचं नाही. त्यांच्या नेतृत्वात सर्व कार्यकर्त्यांना व या ठिकाणी सर्व सर्वसाधारण नागरिक जे पण जमा झाले या सगळ्यांना मी विनंती करतो की आपण सगळ्यांनी मागच्या साईडला जायचंय व वारकरी संप्रदायाला मी विनंती करतो की आपण तिची गाडी उभी आहे आमची, तिच्या मागे जाऊन उभं राहायचं, म्हणजे आपल्या मागे लाईन लागेल. ते ईव्हीएमची गाडी उभी आहे तिच्या मागे आणि चार चारची लाईन लावायची आहे. आपल्याला कुठल्याही प्रकारे वाहतुकीला अडथळा होणार नाही. कायदा सुव्यवस्था पाळून आपल्याला हा मोर्चा काढायचा आहे. कोणी फोटोकॉपी करायला आपल्याला खूप वेळ आहे. सगळ्यांनी त्यांच्या मागे उभं राहायचंय. कोणत्याही नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी पुढे येऊन सगळ्यांनी मोर्चात सहभागी व्हायचंय. दोन दोनची लाईन करून चार चारची लाईन करायची आहे. सगळ्यांनी ईव्हीएमच्या मशीनच्या गाडीच्या मागे, वारकरी संप्रदायाच्या मागे उभं राहायचंय. आपल्याला मतपत्रिकेवर आपली निवडणूक घेतली पाहिजे अशी सगळ्यांची या ठिकाणी इच्छा आहे. त्यामुळे लाखोच्या संख्येने हे थांबून घ्या, दोन मिनिटं, दोन थांबून घ्या, गाडी पुढे घेऊ नका. ती सीआर गाडी कोणाची साईडला महिला आहे.
सामील व्हा.
सामील व्हा.
प्रिय मतदार,
ईव्हीएम मॅनेज करणारे भाजप सरकार चले जाओ, चले जाओ, चले जाओ. ईव्हीएम मॅनेज करणारे भाजप सरकार चले जाओ, चले जाओ, चले जाओ. लोकशाहीला घातक असणारे ईव्हीएम हटा दो, लोकशाहीला घातक असणारे ईव्हीएम हटा दो. लोकशाहीची हत्या करणारे ईव्हीएम चले जाओ, चले जाओ, चले जाओ. ईव्हीएम मॅनेज करणारे भाजप सरकार चले जाओ, चले जाओ, चले जाओ. ईव्हीएम लादणारे केंद्र सरकार मुर्दाबाद.
चा मोर्चा ईव्हीएम हटवण्यासाठी,
आजचा मोर्चा होण्यासाठी,
देश वाचवण्यासाठी आणि महत्वाची बाब म्हणजे देश एकाधिकारशाहीकडे जाऊ नये यासाठी. महत्वाची बाब म्हणजे देश एकाधिकार
या भाजप सरकारचं करायचं काय? होश में आओ, होश में आओ. निवडणूक आयोग होश में आओ, होश में आओ, होश में आओ. ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ. अरे बच्चो, निवडणूक आयोग होश में आओ, होश में आओ, होश में आओ. बॅलेट पेपर लाओ, बॅलेट पेपर लाओ.
की आपण सगळ्यांनी साधू संतांच्या मागे उभं राहायचंय, त्यांच्या पुढे येऊन स्वतःचं नेतृत्व दाखवण्याची गरज नाही. आपण सर्व सर्वसाधारण नागरिक आहात. आपल्याला या ठिकाणी ईव्हीएम नको आहे आणि ईव्हीएम घातक आहे सगळ्यांना माहित आहे. त्यामुळे साधू संतांच्या मागे त्यांनी काढलेल्या मोर्चात आपण सहभागी व्हायचंय आणि सर्वांनी एका लाईनीमध्ये एका लाईनीमध्ये सगळ्यांनी चालायचं या ठिकाणी विनंती करतो. कोणी पुढे पुढे यायचं नाहीये, साधू संतांना अंतर ठेवायचंय, त्यांना धक्के द्यायचे नाहीये. बॅक साईडला जे कोणी लोक असतील त्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी मोर्चात सहभागी व्हायचंय. गाडीवाल्यांनी पुढे थांबायचंय दोन मिनिटं, मागचे लोक सहभागी होत आहे अजून, त्यांनी मोर्चात सहभागी व्हायचंय. खूप लोक तिकडे त्यांना सहभागी करण्याचा टाइम लागतोय, दोन मिनिटं थांबून घ्या. चला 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 पुढे चला, चला पुढे चला, चला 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 गाडीवाले पुढे चला, स्लो स्लो चला सगळे. या ठिकाणी गार्डन मध्ये जेवढे सहभागी व्हायचंय. ईव्हीएम हटवच्या घोषणांचा जोरदार या ठिकाणी मोर्चा चालू आहे. मोर्चा चालू असताना साधू संतांच्या मागे सगळ्यांनी उभं राहायचं. देश बचाव, ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव. लोकशाही वाचवण्यासाठी ईव्हीएम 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 हटाव, ईव्हीएम हटाव. मतदान चोरी करणाऱ्यांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल. साधू संतांना या ठिकाणी विनंती आहे की सगळ्यांनी स्लो स्लो चालायचंय. पोलीस प्रशासनाने गाडीवाले लोकांना बाहेर काढायचंय. चला चला रस्त्यावर लागा, रस्त्याला सर्व सरकारी सिग्नल जायचं. सुरत सुरत सरकारी सिग्नल.
काले संकटावर मतदान घेण्यासाठी.
चला चला.
बाब म्हणजे देश एकाधिकारशाहीकडे जाऊ नये यासाठी
म्हणून प्रत्येकाने मोर्चामध्ये सामील व्हा, सामील व्हा.
मतदार बंधू आणि भगिनींनो, आजचा मोर्चा ईव्हीएम हटवण्यासाठी,
आजचा मोर्चा बॅलेट पेपरवर मतदान घेण्यासाठी,
लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी,
संविधान वाचवण्यासाठी,
देश वाचवण्यासाठी आणि महत्वाची बाब म्हणजे देश एकाधिकारशाहीकडे जाऊ नये यासाठी.
म्हणून प्रत्येकाने मोर्चामध्ये सामील व्हा, सामील.
आजचा ईव्हीएम हटवण्यासाठी, लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी,
संविधान वाचवण्यासाठी,
देश वाचवण्यासाठी यासाठी
म्हणून म्हणून प्रत्येकाने मोर्चामध्ये सामील व्हा, सामील व्हा.
ईव्हीएम हटवण्यासाठी
आजचा मोर्चा
काय नेमकी मागणी आहे?
मागणी एवढीच आहे आमचे, ह्या मोर्चामध्ये दुसरी कुठलीही मागणी नाही आहे. फक्त ई व्ही एम मशीनने जे काही एकंदरीत चमत्कार केलेला आहे, जे गॅरंटेड उमेदवार निवडून येणारे होते विधानसभेला ते सगळे सगळे पडलेले आहेत आणि एकतर्फी निवडणूक झालेली आहे. आणि म्हणून ई व्ही एम मशीनवरती जे इलेक्ट्रॉनिक पद्धतीने जे मतदान केलं जात आहे त्याच्यामध्ये हेराफेरी झालेली आहे हे सगळ्या लोकांना कळलेलं आहे. आणि म्हणून कुठल्याही निवडणुकीमध्ये याच्यापुढे ई व्ही एम मशीन वापरता कामा नये अशा प्रकारची मागणी घेऊन आम्ही इथे जातोय. ही जर मागणी मान्य झाली नाही तर सबंध देशामध्ये लोकशाही पद्धतीने, लोकशाहीच्या मार्गाने हे ई व्ही एम मशीन बंद पाडण्यासाठी मोठं आंदोलन उभं राहील, याची सरकारने सुद्धा आणि निवडणूक आयोगाने दक्षता घ्यावी एवढाच इशारा आम्हाला द्यायचा आहे.
असं आहे की राज्यभर
संविधान वाचवण्यासाठी,
देश वाचवण्यासाठी आणि महत्वाची बाब म्हणजे देश एकाधिकारशाहीकडे जाऊ नये यासाठी
विधानसभेच्या निवडणुकी झाल्यानंतर एक फार मोठा रेटा जनतेमधनं आणि आपले मतं कुठं गेले याबद्दल साशंकता निर्माण करण्यात येते. जेव्हा आम्हाला समजलं की परमार्थिक क्षेत्रामध्ये, धार्मिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या संघटना पुढे येऊन याबाबत आवाज उठवत आहेत, तेव्हा त्या तर आम्ही निवडणुका स्वतः लढवलेलो, त्याचे बाधित आम्ही झालेल्याची चर्चा आमच्याही मतदारसंघामध्ये
प्रिय मतदार हटवण्यासाठी.
सगळ्यांच्या मनामध्ये आणि आम्हाला स आमच्या गावाला कोणालाही लक्षात येत नाही की आमची मतं कुठं गेली. जेव्हा हे सगळं बघितलं, ही लोकं पुढे येत आहेत, तेव्हा आमच्याही मतदारसंघातल्या लोकांच्या रेट्याप्रमाणे जसं जे पी सर म्हटले तसं आम्हालाही लोकं म्हणतायत की आपण पण सामील होऊया. आणि अशा सगळ्या ई व्ही एमच्या माध्यमातून जे काही लोकांच्या लक्षात येत आहे ते अत्यंत दुर्दैवी आहे. आमच्या भागामध्ये मशीनला काही कळत नसावं पण माणसांना कळतंय आणि माणसं सांगतायत की आम्ही तयार आहोत. माझ्याकडे स्वतः सांगायचं ठरलं तर बूथ क्रमांक पाच, पंधरा आणि पंचवीस अनुक्रमांक हे तीन बूथ व्ही व्ही पॅट मोजावे, अन्यथा त्या मरकडवाडीसारख्या आम्हाला मतदान घेण्याचा अधिकार द्यावा. त्याच्यामध्ये सावरगाव आहे, त्याच्यामध्ये शिरवाडे वणी आहेत आणि त्याच्यामध्ये पिंपळगाव बसवंत आहे. नंतर लोकांच्या लक्षात आलं की व्ही व्ही पॅटची मोजणी होणार नाही आणि नंतर मग मॉक पोल होणार, तर त्याच्यामध्ये काही निष्पन्न होईल असं वाटत नाही. आणि म्हणून आम्हाला प्रचंड आमच्या जनतेला शोकमग्न जनता झाली आहे. आमची मतं कुठं गेली याच्याबद्दलचा शोध आणि संशोधन जे पी सरांनी सांगितल्याप्रमाणे ते घेत आहेत. आणि म्हणून आम्हालाही आमचा अधिकार म्हणून हे जे होत घटना होती यासाठी आम्ही देखील जनतेच्या याच्यामध्ये सहभागी झालेलो आहोत.
सत्ता काय नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. ईव्हीएम हटाओ, हटाओ, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ. मतदान चोरणार या सरकारचं करा.